S S C G D एक खूप छान प्रश्न आहे. पहा प्रश्न काय आहे. सहा वर्षांनी एक रक्कम बारा हजार सहाशे रुपये होते आणि नऊ वर्षांनी एकवीस हजार होते चक्रवाढ व्याजाने, म्हणजे कंपाऊंड इंटरेस्टने. मी इंग्लिशमध्ये दिलेलं आहे, वाचून घ्या व्यवस्थित. गुंतवलेली रक्कम किती आहे, म्हणजे तुम्हाला पी विचारलेला आहे, प्रिन्सिपल. बघा ना, आता जी अमाऊंट आहे प्रिन्सिपल ती काय होतीये, सहा वर्षामध्ये बारा हजार सहाशे, म्हणजे बघा मी इथे लिहितो सिक्स इयर्स आणि होते बारा हजार सहाशे, आणि तीच रक्कम नऊ वर्षांनी एकवीस हजार होते. मला सांगा सहा वर्ष तर झाली, अजून उरली किती, तीन वर्ष, मग ती होती किती, एकवीस हजार. आता बघा लक्ष द्या, बारा हजार सहाशे तीन वर्षांनी एकवीस हजार होतीये, किती पट होईल? तर मी काय करणार, एकवीस हजारला कशाने भागणार, या बारा हजार सहाशे. मी फक्त पट काढतोय, किती पटीने वाढतीये. शून्य शून्य कॅन्सल, सहाने भाग लावूया, सहा दोन्ही बारा, सहा एके सहा, सहा त्रिक अठरा, सहा पंचे तीस, परत सातने भाग लावूया, सात त्रिक एकवीस, साता पाचा पस्तीस, म्हणजे ही रक्कम पाचशे तीन पट होतीये. किती वर्षात, तीन वर्षात. मला सांगा तीन वर्षात जर ती पाचशे तीन पट होतीये तर सहा वर्षात किती होईल? बघा ना, तीन वरून सहा वर्ष म्हणजे ऍक्च्युली आहे दोन पट, पण कंपाऊंड इंटरेस्टमध्ये चक्रवाढ व्याजामध्ये पाचशे तीन पट इथे तीन वर्षाचं सहा वर्ष करताना याचा वर्ग करावा लागतो, म्हणजे पाचचा वर्ग पंचवीस आणि तीनचा वर्ग नऊ, म्हणजे याचा अर्थ काय झाला, एक रक्कम पंचवीस छेद नऊ पट झाल्यावर बारा हजार सहाशे होते, म्हणजे पी ची पंचवीस भागिले नऊ पट बरोबर बारा हजार सहाशे. आता मला पी काढायचं आहे, प्रिन्सिपल, हा नऊ वर जाईल आणि बारा सॉरी पंचवीस खाली येणार. हे बघा पंचवीस एके पंचवीस, पंचवीस पाचा एकशे पंचवीस, एक उरला इथे शून्य आणि पंचवीस चौक शंभर, पाचशे चार गुणिले नऊ मी जर केलं, नऊ चौक छत्तीस येणार आणि नंतर नऊ पाचा पंचेचाळीस, उत्तर येतं चार हजार पाचशे छत्तीस, जे आहे ऑप्शन क्रमांक चार. अतिशय छान प्रश्न आहे, अतिशय छान टेक्निक आहे, व्यवस्थित बघून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक करा. Thank you so much.